आज आपण बनवत आहोत paramparik अळूच्या वड्या. महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अळूच्या वड्या केल्या जातात. आज माझ्या अशा मैत्रिणीसाठी हा व्हिडिओ आहे ज्यांनी कधीच अळूच्या वड्या बनवल्या नाही आहेत. चिंच घेतलेली आहे, गरम पाण्यामध्ये टाकलेली आहे. अळूची पानं कापताना कायम हाताला तेल लावावं, कारण अळूची पानं ही खाचकीच असतात. हाताला तेल लावलं तर खाच सुटत नाही. आता ह्याची जी जाडसर देठं असतात ती आपल्याला कापून घ्यायची आहेत. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघतायत त्या पद्धतीने आपल्याला ह्याची देठं काढून घ्यायची आहेत आणि त्याच्यावरती लाटणं फिरवायचं आहे. वड्यांचे जे अळू असतात ते थोडेसे जाडसर असतात, त्याची देठंसुद्धा जाड असतात आणि पानंसुद्धा जाड असतात, म्हणून ह्यांची पानं वड्यांसाठी यूज केली जातात. लाटणं फिरवलं तर ह्याची देठं सगळी दाबून जातात. या पद्धतीने सगळी पानांची देठं मी कापून घेतलेली आहेत. थोड्याशा पाण्यामध्ये मीठ टाकून पानं स्वच्छ धुवून पुसूनसुद्धा घेतलेली आहेत. आता आम्ही paramparik या recipeमध्ये चिंच वापरतो, पण जर तुम्हाला चिंच नको असेल तर तुम्ही या recipeमध्ये कोकम, लिंबाचा रससुद्धा वापरू शकतात. अळू हे खाचके असतात, खूप वेळा खाताना घशामध्ये ते खवखवतात, म्हणून चिंच किंवा लिंबाचा रस घ्यायचा आहे. आता चिंच कोळून त्याच्यामध्ये मी गूळसुद्धा घातलेला आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची जितकं तुम्हाला तिखट आवडत असेल त्याप्रमाणे, धने, जिरे, त्याच्यामध्ये बडीशेप, हिंग, हळद आणि गरम मसाल्याचं लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ चवीप्रमाणे आणि कोथिंबीर, थोडंसं एकदम थोडं पाणी घालून मिक्सरला हे ग्राइंड केलेलं आहे. आता ही 2 लिंबांइतकी कोळलेली चिंच आणि गुळाचं पाणी आपण गाळून घेऊया, जेणेकरून चिंचेच्या आतले जे धागे असतात ना हे खाताना तोंडात नाही येणार. आता ह्याच्यामध्ये 1.5 कप मी बेसन घातलेलं आहे, वजनावरती 150 ग्रॅम. मी 10 पानं इथे यूज केली होती, त्याच्यात 150 ग्रॅम मोजून मी घेतलेलं आहे बेसन. 2 टेबलस्पून घेतलं होतं तांदळाचं पीठ. मिक्सरला ग्राइंड केलेला हा सगळा मसाला आपण त्याच्यात टाकूया आणि सुरुवातीला आपण हे नीट कालून घेऊया. 2 टेबलस्पून मी ह्याच्यामध्ये तीळ पण घातलेले आहेत आणि ओवा पण घातला होता मी 1 टीस्पून. हे जे पीठ आहे हे खूप पातळ नको आहे किंवा खूप घट्ट नको आहे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत असं वाटलं घट्ट आहे तर थोडंसं पाणी घाला, कारण चिंच आपण जी कोळून घेतली होती नॉर्मली त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. वरतून 1 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे जेणेकरून हे पसरवायला सोपं जाईल. हा व्हिडिओ मी स्पेशली त्यांच्यासाठी बनवला आहे ज्यांना अळूची वडी खूप आवडते पण करता नाही येत. ही डिटेल recipe त्यांच्यासाठी आहे. डिटेल recipe डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की चेक करा की ती किती प्रमाणामध्ये मी वस्तू घेतलेल्या आहेत. आता पानं धुतल्यानंतर त्याच्यावरती भरपूर पाणी असतं, त्याच्यामुळे ती स्वच्छ पुसून पण घ्यायची आहेत. पानं मोठ्यांपासून लहान अशी लावली जातात. एकावरती मी 5 पानं लावणार आहेत. बघा पान ठेवलंय मोठं आणि त्याच्यावरती आपल्याला हे सगळं बेसनचं पीठ लावायचं आहे.
सगळीकडे नीट बेसन लागेल या पद्धतीने हा मसाला आपल्याला लावून घ्यायचा आहे. एक पान सरळ आणि एक पान उलटं या पद्धतीने लावलं जातं. म्हणजे मोठं पान हे खाली असेल आणि त्याच्यावरती लहान लहान अशी पानं आपण पसरवत जायचं आहे. लावताना एक उलटं आणि एक सुलटं असंच लावायचं आहे. ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत त्याच पद्धतीने आपल्याला ही सगळी पानं एकावरती एक रचायची आहेत. मी एकूण 5 पानं यूज केली होती, पण समजा तुम्ही पहिल्यांदाच करतायत तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की एवढी 5 पानं नका लावू, 2 ते 3 पानं लावलीत ना तर ह्याची जी गुंडाई आहे ती छोटी होईल आणि करायला तुम्हाला सुद्धा सोपं जाईल. जर रेग्युलर तुम्हाला करता येत असेल तर 6 ते 7 पानं, 4 ते 5 पानं तुम्ही लावू शकतात. बघा, मी सगळी पानं उलटी सुलटी रचून घेतली आहेत आणि त्याच्यावरती हे बेसनचं पीठ लावलेलं आहे. आता ही सगळी पानं लावल्यानंतर आपल्याला त्याला दुमडून घ्यायचं आहे. दुमडण्याची पद्धत कसं आहे, उजवीकडून किंवा डावीकडून आपण याला मध्यापर्यंत फोल्ड करणार आहोत. मध्यावरती जी जाड देठ असते तिथपर्यंत आपल्याला ह्याला दुमडून घ्यायचं आहे. बघा, डावीकडून दुमडलंय, उजवीकडून दुमडलं आहे. परत त्याच्यावरती थोडंसं बेसनचं बॅटर लावलेलं आहे, जेणेकरून तळताना ही जी पट्टी असते ही उघडणार नाही आणि घट्ट आपल्याला ह्याची वळकुटी करायची आहे. जितकं तुम्हाला घट्ट जमेल तितकं गोल गोल फिरवत ह्याचा आपण वळकुटी करून घेणार आहे. आता मी ह्याला वळकुटी म्हणते, तुम्ही काय म्हणतात ते मला नक्की सांगा. थोडंसं बेसनचा हात लावत लावतच आपल्याला असा हा रोल करून घ्यायचा आहे. आता हा रोल आपल्याला शिजून सुद्धा घ्यायचा आहे. बाजूला मी पाणी सुद्धा तापत ठेवलं होतं, ज्याच्यामध्ये मला हे वाफवून घेता येईल. ज्या चाळणीमध्ये किंवा ज्या प्लेटमध्ये तुम्हाला वाफवायचं आहे त्याला तेलाचा हात लावायचा आहे. व्हिडिओमध्ये बघूनच तुम्ही कृती करा जर पहिल्यांदा बनवत असाल तर. आता मी चाळणीमध्ये वाफवणार होती म्हणून चाळणीमध्ये तेलाचा हात लावलाय आणि त्याच्यामध्ये ही अळूची गुंडी मी ठेवून देणार आहे. आता दुसरी पण दाखवते. मी जी recipe घेतलेली आहे त्या recipe मध्ये माझी 10 पानं एकदम व्यवस्थित झालेली आहेत. पूर्ण recipe म्हणजे मी जे बेसन भिजवलं होतं ते सुद्धा 10 पानांसाठी एकदम परफेक्ट होतं. मुद्दामच बाजूला परात ठेवलेली आहे जेणेकरून तुम्हाला कळेल की बॅटर हे मी किती वापरत आहे आणि किती बॅटर हे आपलं उरलेलं आहे. एकावरती एक रचत रचतच आपल्याला अशी पानं सगळीकडे बेसन लावत लावत लावून घ्यायची आहेत. थोडीशी ट्रिकी आहे पण करायला सोपी आहे. थोडंसं जर तुम्ही डेअरिंग केलीत तर अळूची पानं करायला अतिशय सोपी आहेत. समजा जरी तळताना ही पानं सुटलीत काही हरकत नाहीये, प्रत्येक व्यक्तीने हा प्रयत्न केलाच पाहिजे. पीठ पण बघा सगळं संपलेलं आहे. ज्या पद्धतीने पहिल्यांदा पानं लावली होती त्याच पद्धतीने दुसऱ्यांदा सुद्धा पानं लावून घेतलेत. त्याला फोल्ड करून घेतलेला आहे, त्याच्यावरती बेसनचा हात लावलेला आहे आणि ही घडी आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे.
फक्त तुम्हाला एक टीप देईल की जेव्हा आपण याची घडी घालणार आहोत ना, ती घट्ट असली पाहिजे, म्हणजे तळताना ती सुटणार नाहीत. आणि वरती थोडं थोडं बेसनचा हात लावत लावतच आपल्याला ही गुंडाळी करायची आहे. बघा, परातीमध्ये घेतलेलं बेसन हे पूर्णपणे संपलेलं आहे. वरतून सुद्धा बेसनचा हात लावलाय जेणेकरून वळकुटी आपली चांगली घट्ट तयार होईल. आता वाफवण्याची पद्धत. स्टीमरमध्ये गरम पाणी झाल्यानंतर मला ह्याला स्टीम करण्यासाठी अर्धा तास लागला. मीडियम फ्लेमवरती मी ह्याला अर्धा तास ठेवलं होतं. मी कायम असं नॅपकिन ठेवते स्टीम करताना. याआधी तुम्ही माझा ढोकळ्याचा व्हिडिओ पाहिला असेल, त्यातसुद्धा मी असंच स्टीम केलं होतं. अर्धा तासानंतर त्याच्यामध्ये मी सुरी टाकून बघितली. जर सुरीला पीठ चिकटलं तर अजून एक 5 ते 10 मिनटं त्याला स्टीम करा. आपलं परफेक्ट स्टीम करून झालेलं आहे. जेव्हा हे स्टीम होतं ह्याचा रंगसुद्धा बदलतो. आता ह्याला बाहेर काढायचं आहे आणि पूर्णपणे थंड करायचं आहे. जेव्हा हे पूर्णपणे 3-4 तासांनी थंड होईल त्याच्यानंतरच आपल्याला वड्या कापायच्या आहेत. सुरीला तेलाचा हात लावून साधारण जाडसर अशा या वड्या कापून घ्या. इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता तळणीसाठी भरपूर तेल नका घेऊ, कारण जेव्हा तुम्ही भरपूर तेल घेतात ना, उरलेलं तेल हे तुम्ही परत यूज नाही करू शकत, कारण ह्याचा सगळा अर्क, ह्याचा सगळा वास या तेलामध्ये उतरतो. म्हणून मी पॅनमध्ये थोडं जास्त तेलामध्ये ह्याला शॅलो फ्रायसारखं करून घेतलेलं आहे. दोन्ही बाजूनी खरपूस होईपर्यंत आपण ह्याला तळून घेणार आहोत. खूप जास्त कडकडीत तेलात नका तळू, मध्यम आचेवरती ह्याला तळून घ्या. अप्रतिम चवीच्या अशा आपल्या ह्या अळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. माझी आई ज्या पद्धतीने करायची तीच पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमचं यूट्यूब चॅनल Khadya Jatra या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईबसुद्धा करा. अप्रतिम अशा ह्या पारंपरिक पद्धतीच्या अळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी अळूची वडी करण्याची पद्धत थोडी वेगवेगळी असते. आज मी तुमच्याबरोबर मी ज्या पद्धतीने करते ती recipe शेअर केली आहे. तयार झाल्या आहेत खमंग अळूच्या.